नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळीच्या बागात आहे आणि सीताफळाच्या बागेचं नियोजन, आता माल संपलेला आहे, बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांचा माल संपत आलेला आहे आणि मित्रांनो बऱ्यापैकी सगळ्या शेतकऱ्यांचं पैसे झालेले असेल, खर्च निघलेला असेल अशी आशा आहे. तर मित्रांनो माल संपल्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा कॉल आला मला, आमचा माल संपलेला आहे पूर्ण आणि नियोजन कसं करायचं, आता पुढचं बहाराचं नियोजन कसं करायचं, तर ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईल येईल. तर मित्रांनो बघा, हे झाड आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, झाडाचं नियोजन कसं करायचं तुम्हाला सांगतो. आता दाटी भरपूर होती, दाटी का होती, आपण शेंडा मारलेला असतो, विरळणी केलेली नसती, त्याच्यामुळे दाटी भरपूर होते आणि पुढच्या सीझनला आपल्याला दाटी कमी करायची असते, तर ती कधी केली पाहिजे आणि नियोजन कसं केलं पाहिजे, विरळणी कधी, आपण थोडक्यात विरळणी म्हणू त्याला, विरळणी कधी केली पाहिजे. तर विरळणी तुम्हाला सांगतो, जेव्हा माल संपल, माल संपल्यानंतर एक महिना किंवा मग पंधरा दिवस, वीस दिवस, वीस दिवसाच्या पुढं तुम्ही कधी पण करू शकताय. तर वीस दिवसाच्या पुढं का, तर काडीचं झाडाला वीकपणा आलेला असतो जास्त, काडीचं स्टोरेज थोडंफार वाढलेलं असतं, त्या पिरियडमध्ये आपल्या बागेला पाणी पण आपण कमी देतो आणि खालची जी पानं असते ती, ही आता ही जी पानं बघितली तर ही पानं पिवळी पडून, हे पिवळी पडून गळून जातात बऱ्यापैकी. तर अशी व्हायला लागली की आपण विरळणी चालू करायची. आता ह्यात ही झाडाचं विरळणी केलेली तुम्हाला लक्षात येईल थोडं. आणि इकडं जर बघितलं तर इकडं बघा, इकडं जर बघितलं तर दाटी भरपूर आहे ह्या झाडात आणि आपण विरळणी केल्यानंतर असं झाड होणार आहे. तर मित्रांनो काय करायचं, हे जेव्हा माल आहे, आता चुकारीचा माल राहिलेला आहे थोडाफार, त्या टायमिंगला छोटं होतं, तर बऱ्यापैकी माल संपलेला आहे. आता बाहेरच्या साईडला माल आहे थोडा, पण आतल्या साईडला जर गेलं तर बऱ्यापैकी माल संपलेला आहे. तर विरळणी कशी करायची ती तुम्हाला सांगतो. मेन गोष्ट विरळणी आता तुम्हाला सांगतो, मी काय सांगितलं तुम्हाला, पंधरा ते वीस दिवसाच्या पुढं विरळणी चालू करायची आणि कुठपर्यंत करू शकता तुम्ही, मेपर्यंत. जेव्हा तुम्हाला बाग धरायची, जूनला धरायची असेल किंवा मेला धरायची असेल तर त्या त्याच्या आधी एक एक महिना तरी आधी विरळणी झाली पाहिजे. का झाली पाहिजे, ही काडीचं स्टोरेज जे आहे ती स्टोरेज भरपूर होणार आहे. आणि ही काडी छोटी, आता आत पण छोट्या काड्या भरपूर होत्या आणि आम्ही काढलेली काडी बघा कशी काढलेली, आता इथं तुम्हाला दिसत असेल. तर काय केलेलं, इथं चार पाच काड्या होत्या, इथं एक काडी, इथं एक काडी आणि ह्या साईडला एक काडी होती आणि इथल्या पण काड्या काढलेल्या आहेत. तर मित्रांनो काय करायचं, इथं तीन जर काड्या असतील तर ह्याच्यामधली एक काडी काढायची, दोन ठेवायची, आडवी खालची गेलेली असेल काढायची. आता ही पण काढायचीच आहे बघा. तुम्हाला मी आता वेगळं झाड छाटून दाखवतो, विरळणी करून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय करायचं काय नाही. आता ह्या झाडाची दाटी बघा किती तुम्हाला दिसत असेल, खालनी बघा आडवी फांदी गेलेली, लय दाटी झालेली आहे भरपूर, तर आपल्याला ही दाटी कमी करायची. तर बघा आता मी काय सांगितलं तुम्हाला, जे पाच सहा फांद्या, आता इथं किती फांद्यात, एक दोन तीन चार पाच सहा, सहा फांद्यात, ह्यातल्या आपल्याला फक्त तीन किंवा दोनच ठेवायच्यात. तर ती कसे ठेवायचे सांगतो तुम्हाला. हे बघा आता ही बाहेर चाललेली या दोन्हीच्या मधली हितली कट करायची. परत नंतर आता हितली कट करताना मित्रांनो हे असं एवढं ठेवायचं नाही. आता मी ही कट केली बघा, आणि कट करताना काय झालेलं आहे, हिथं राहिलेलं आहे बघा. तर ते असं ठेवायचं नाही, आपल्याला काय करायचं आहे, ही ह्याला खरडून कट करायचं. आता मी बघितलं कसं कट केलंय, तर तसं कट करायचं, अशी विरळणी करायची, हे कमी करायचं. आता आणि छोटी जी वाटलेली फांदी जी आहे बघा, ही असली फांदी जी आहे का ती काढून टाकायची, ही ठेवायची नाही अजिबात, मोकळी करायची सगळी. आता हे असं कमी केलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल ह्याचा शेंटा मारायचा का नाही, आता बऱ्याच शेतकऱ्यांची तर जास्त चुकणार आहे व्हिडिओ, त्याच्यामुळे सांगतो मी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय चुकतंय काय नाही. मी सगळी माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. <clears throat> तर बघा काय होतंय, आता ही कट केलेलं आहे मी. आता तुम्ही म्हणताल ह्याचा शेंडा मारायचा का, तर मित्रांनो ह्याचा शेंडा मारायचा नाही. आता ह्याचा शेंडा का मारायचा नाही तुम्हाला सांगतो. शेंडा का म्हणून मारायचा नाही, जर अवकाळी पाऊस आला, आपल्या बागाला ताण बसलेला असतो भरपूर, आणि अवकाळी पाऊस जर आला तर त्या पिरियडमध्ये प्रॉब्लेम काय होतो, आपली बाग फुटायला चालू होती. आता गेल्या वेळच्या सीझनला तुम्ही बघितलं बागा किती फुटल्या शेतकऱ्यांच्या, भरपूर बागा पूर्ण काय काय बागांना से सेटिंगसुद्धा झालं काय काय फळ. तर मित्रांनो काय करायचं आपल्याला, तसा वरचा शेंडा मारायचा नाही. वरचा शेंडा जर तुम्ही मार मारला तर पाऊस नाही आला किंवा पाणी तुम्ही बंद केलेलं असेल, थोडं ढगाळ वातावरण जर झालं, आता वर बघितलं असं वातावरण जर झालं, हो का, हे वातावरण ढगाळ वातावरण आहे, असं जर वातावरण झालं तर आपली बाग लगेच फुटणार आहे. एक पंधरा दिवसात तुम्हाला पूर्ण बाग फुटलेली दिसेल. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, वरचा शेंडा मारायचा नाही अजिबात. तर बघा हे असं कमी केलेलं आहे. आता हिथलं बघा, इथं पण काय करायचं, हे बघा झालं का सुट्ट झाड. थोडा टायमिंग लागेल पण तुम्हाला व्यवस्थित समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला लय कोणाची गरज पडणार नाही. आणि गड्यांना छाटणाऱ्यांना जर व्हिडिओ दाखवला तरी त्यांना बी समजून जाईल कशी छाटणी करायची, काय विरळणी कशी करायची. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होतो, ही मिळत नाहीत, छाटणारे मिळत नाहीत. तर आपल्याकडं छाटणारे सुद्धा आहेत आणि ह्या वर्षी आपण कन्सल्टिंग पण करणार आहे, पूर्ण शेतकऱ्यांची बाग सक्सेस करून देणार आहे. तर हे असं छाटणी करायची बघा, तर बघा आता ही छाटणी चालू आहे. तर छाटणी करताना बघा आता इकडचं झाड तुम्हाला दाखवतो, ही छाटणी पूर्ण होती तर मी तुम्हाला इकडचं दाखवतो. तर बघा सगळं सुट्ट झाड केलेलं, तुम्हाला कसं दिसतंय झाड, सुट्ट दिसतंय पूर्ण. आता इथनी जर खालनी बघितलं तर बघा पूर्ण सुट्ट झाड दिसतंय. तर झाड असं सुट्ट करायचंय. इकडचं बघा किती दाटी दिसती आणि ही बघा किती सुट्ट दिसतंय. आता तुम्हाला एवढ्यात लगेच लक्षात येणार नाही. आता विरळणी आपली चालूच झालेली, तर साधारणतः एक सात आठ दिवसात विरळणी पूर्ण होईल आपल्या बागेची. तर सात आठ दिवसात पूर्ण प्रत्येक दिवशी एक एक व्हिडिओ येणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम पडणार. आता मी सांगितलं गेल्या वेळेस तुम्हाला काय सांगितलं, ह्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ही शेंडा मारायचा का नाही, तर मित्रांनो ही शेंडा मारू नका. हे जर शेंडा मारला तर आपली बाग लवकर फुटणार आहे. ताण नाही बसला तरी बाग फुटणार आहे, ताण बसला तरी बाग फुटणार आहे. त्याच्यामुळे ती शेंडा तेवढा मारायचा नाही. पाणी बंद जरी असलं तर ती शेंडा मारायचा नाही. आता मित्रांनो मी सांगितलं विरळणीचं, विरळणीचं झालं, तुम्ही पाणी बंद केलं, विरळणी चालू केली, तर आता प्रश्न काय पडतो आपल्याला, खत कधी टाकायचं. तर मित्रांनो खत कधी टाकायचं तुम्हाला सांगतो. पाणी चालू असताना विरळणी केली तरी चालते, काय अडचण नाही, स्टोरेज वाढणार आहे चांगलं. आणि खत कधी टाकायचं तुम्ही आता टाकू शकता. जानेवारीपर्यंत प्रत्येक बागेचं पाणी चालू ठेवायचं आपल्याला आणि जानेवारीनंतर पाणी बंद करायचं आपल्याला. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मधल्या आठवड्यात जरी पाणी बंद केलं तरी चालतंय, काय अडचण नाही. तर का जानेवारीपर्यंत चालू ठेवायचं आहे? शेतकरी मित्रांनो मी सांगितलं तुम्हाला बागा फुटते त्या जास्त, तर बागा फुटल्यानंतर काय होतं, स्टोरेज कमी होतं. तर ताण जास्त बसलेला असला की मग बागा लगेच फुटते त्या, आणि ताण कमी असेल तर बाग लवकर फुटत नाही. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, ताण मापात द्यायचा आहे, आपलं पाणी शेवटपर्यंत चालू ठेवायचं आहे. शेवटपर्यंत म्हणले जानेवारीपर्यंत पाणी चालू ठेवायचं आहे, त्याच्यामुळं ताण जास्त बसणार नाही शेवटपर्यंत आणि बाग जास्त फुटणार नाही. ताण कधी शेवटच्या आठवड्यात ताण भरपूर येतो, कारण की उन्हाळा भरपूर असतो, त्याच्यामुळं अवकाळीचं प्रमाण कमी राहतं आणि ताण भरपूर बसतो, त्याच्यामुळं पाणी जानेवारीपर्यंत चालू ठेवायचं आपल्याला. तर मित्रांनो बघा पूर्ण झाड छाटणी होत आलेली, थोडा थोडा माल राहिलेला आहे. तर बघा औषध न मारता मालाची क्वालिटी बघा, हे बघा. तर बघा आता इथून जर झाड बघितलं तुम्हाला दाखवतो खाली बसून, हे बघा वरचा सूर्यप्रकाश पूर्ण खालीपर्यंत येणार आहे आणि बऱ्यापैकी सगळी छाटणी ह्या झाडाची झालेली. हे बघा तुम्ही व्हिडिओ छाटणाराला जर दाखवला तरी तुम्हाला समजून जाईल. हे बघा हां, तसं ठेवायचं नाही, तसं शेंडा जर ठेवला तर तिथं फुटणार आहे. त्याच्यामुळं कात्री ही खरडून चालवायची, जेवढी तुम्ही पॅक कात्री चालवजाल. हे बघा ही बारकी काडी पूर्ण काढून घ्यायची. बघा इथं एक राहिली शहाणा काडी, शी काडी हाना, ही असली अजिबात ठेवायची नाही. नाही नाही, ही हीच कमी करा. ही छोटी जी काडी आहे का, इथे तीन काड्या आहेत, त्यातली एक काडी कमी करा. हम्म, करा कमी, दे खरडून करायची कमी. ती बघा आता कशी, हां अशी कमी करायची, खरडून काडी कमी करायची. वर शेंडा ठेवायचा नाव का, इथं राहिला शेंडा, हे हा ना शेंडा, ही ठेवायच नाही अजिबात शेंडा, करा कमी. ही ही हो का ही, हां तसा खरडून हा ना शेंडा लक्षात द्यायचं आहे, नाहीतर काय होणार आहे, हिथं फुटणार आहे आणि हिथं फुटलं की हिथं जास्त एका जागेवर जास्त काड्या निघणार आहेत. आपलं गेल्या वेळेस कसं झालं तसं होणार. अहो का हिथं बघा कसं झालंय, हो हिथं कसं झालंय, छोट्या छोट्या काड राहिल्या ते जळून गेले, तर तसं होणार आहे. त्यामुळं काडी खरडून हाणायची, एवढं लक्षात ठेवायचं. आणि काय अडचण येणार नाही. काय अडचण आली तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा, सगळी माहिती तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो आणखी एक सांगायचं झालं तर आपण पूर्ण सीताफळीचं मार्गदर्शन देणार आहे, व्हिडिओ मार्फत असेल, व्हॉट्सअप मार्फत असेल, बागांना व्हिजिट करून. तर कोणाला जर व्हिजिट पाहिजे असेल, कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर वर नंबर देतोय मी, त्या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला बागेत व्हिजिट मिळेल आणि शंभर टक्के रिझल्ट आहेत. आपण आता ह्या वर्षी शंभर टक्के बागा छाटणीपासून विरळणीपासून, आता विरळणी कशी जाड कसं दिसतंय तुम्हाला, टकाटक दिसतंय, सुट्ट दिसतंय, तर अशी विरळणी करून शंभर टक्के सक्सेस करून बाग दिल्यात आपण बऱ्या, साधारणतः पन्नास साठ बाग आम्ही सेटिंग करून दिल्यात आणि त्या शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम आलेला नाही. तर मित्रांनो कुणाला व्हिजिट जर पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, कॉल करा, रिझल्ट तुम्हाला जबरदस्त मिळणार आहे. तर भेटू पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. आणि काय अडचण आली तर कॉल करत चला. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल.